थार गाडी आहे आपली थार, अतिशय सुंदर गाडी थार.
आमची मूर्ती रेडी नाही आहे. बोला गणपती बाप्पा मोरया, मूर्ती मोरया.
मोरया मंगलमूर्ती.
नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मी दीपेश पुन्हा एकदा स्वागत करतोय. आत्ताच आपला पिठोरीचा व्लॉग आपण बघितलात आणि खूप चांगला मला रिस्पॉन्स मिळाला त्या व्लॉगवर. आणि आज आहे संडे म्हणजे रविवार आणि आम्ही चाललो आता गणपती बाप्पांची मूर्ती आणायला पेण हमरापूरमध्ये, जिथे आम्ही काही महिन्यांपूर्वी बुकिंग करण्यासाठी गेलो होतो. तर आजच्या दिवशी खूप जास्त गर्दी असणार आहे कारण आज आहे संडे. दुसरी गोष्ट म्हणजे आज सगळेजण चाललेत कोकण साईडला त्यांच्या गावी, म्हणून पेण हायवे जो आहे तो पूर्णपणे ब्लॉक आहे. खूप ट्रॅफिक जाम आहे त्या रोडवर, पण आम्ही गावातून टाकणार आहोत गाडी. आणि तसं पण आज भरपूर जण गणपतींच्या गाड्या वगैरे घेऊन आले असतील पेणमध्ये, कारण संडे आहे, जसं की तुम्हाला मी अगोदर सांगितलं आहे. आपण पण निघालो आता. मी मेडिकलमधून हाफ डे घेतला आहे. काल मी गेलो होतो शॉपिंगला मुंबईला आणि आज निघालो आहे गणपतीची मूर्ती आणायला. सो शेवटपर्यंत आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, ट्यून राहा आणि मजा करूया. चला गणपती बाप्पा मोरया, निघूया. आणि सकाळपासून ना ॲक्च्युली काय झालं आहे, जा पुढे, मला मरणाची सर्दी झाली आहे, त्याच्यामध्ये माझा आवाज बसला आहे. आणि संध्याकाळी मी काशीनाथ काकांना आणि हर्षलला बोलवलं आहे घरी, मला एक छोटंसं गाणं रेकॉर्ड करायचं आहे त्यासाठी. सो आवाज होतोय. मी गोळ्या वगैरे खाल्ल्यात, जसं की तुम्ही माझ्या मिनी ब्लॉगमध्ये बघितलं असेल. हा सामान वगैरे घेतला आहे मी, हे कपडे आहेत माझे आणि काल आपण जे अगरबत्ती वगैरे आणले ते वाला. सो आपण निघतोय आता, जास्त मी वेळ घेत नाही तुमचा, बघूया जाताना कसं काय होतंय. मित्रांनो तिकडे आता पुढे काम चालू आहे आणि रस्त्याचं. मला तर दरवेळेला हा प्रश्न पडत असतो की पावसाळ्याच्या वेळेत अशी कामं का घेतात कन्स्ट्रक्शनची, काय माहिती. आता आम्ही दुसऱ्या साईडनी गाडी टाकली आमची आणि फक्त एकच मी आता हे करतोय देवाला की ट्रॅफिक कमी असू दे, कारण लवकरात लवकर मला घरी यायचं आहे साडेसहाच्या आतमध्ये. बघूया. रस्त्याने जातानाच आम्हाला पहिला स्टॉप लागलाय, तो म्हणजे मामा उतरलाय माईक घ्यायला, कारण यावर्षी आपल्याला मस्त मस्त गाणी बोलायची आहेत गणपतीमध्ये. आणि असंच आता आपल्याला सतरा वेळा थांबायला लागणार आहे, ह्याच्यामध्येच उशीर होऊन जातो. तुम्ही काय सगळेजण, मी जेव्हा बोलायला लागलो ना ती सगळेजण शांत बसतात आणि मला मग मी अनकॉन्शियस होतो आणि एकदम एन्झायटी वाढून जाते माझी. पावसाने पण हजेरी लावली आता. आम्ही निघताना दरवेळेला शुभ शुभ कार्याची सुरुवात होते पावसाच्या आगमनाने.
माईक कशासाठी आणलास?
माईक आणले गणपती आपल्या आरतीसाठी आणलेला आहे. पुन्हा तो भेटणार नाही ना, तो बिझी असतो माणूस, त्याच्यामुळे आता तो भेटला तर घेऊन आलो.
मला वाटलं की आपण गाणी वगैरे बोलायचे त्यासाठी आणलास तू.
नाही नाही नाही, जाता वेळेस तू गाणी बोलू शकतो, असं काय नाही, बोलू शकतोस, पण काय माईक नाही.
गणपतीचं बोलतोय मी.
हा गणपतीला आपण गणपतीला बोलायचं आहे, आता सध्या नाही.
अ, मित्रांनो आता आम्ही थार गाडीतून चाललो, खड्ड्यांमधला प्रवास करत. आम्हाला अजिबात फील होत नाहीत खड्डे. मामा तुला काय बोलायचं याच्याबद्दल?
माझी अतिशय सुंदर गाडी थार, मी बहिणींसाठी मी युट्यूबला पण माझे आपले काय ते स्टेटसला पण ठेवलं होतं बहिणींचा फोटो थार गाडीबद्दल मी हे केले होते, हे केले आपले काय बोलतात त्याला,
स्टेटस ठेवला, स्टेटस ठेवला होता.
स्टेटस ठेवला होता. त्या स्टेटसमध्ये माझ्या तीन बहिणी आणि माझी थार गाडी पण होती, म्हणून मी माझ्या गाडीला थार म्हणतो, इको नाही म्हणत, असं आहे.
ते आहे ना, बंधू येईल माहेरी न्यायला, तो जाणार आहे आता सगळ्यांना त्यांच्या सासरी आणायला, माझ्या मम्मी आईला वगैरे मावशांना. बघा आता समोरचं तुम्हाला मी हे दाखवतो, ग्रीनरी दाखवतो, निसर्ग सौंदर्य दाखवतो. बघा
मला नाही दीप,
मामाची एक इच्छा आहे. मामा काय इच्छा आहे तुझी?
माझी अशी इच्छा आहे का खारकोपर ते उरण ट्रेननी सफर करायचा आहे. चुकू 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 आगीन गाडी दुरांच्या रेषा हवेत सोड पलती झाडे. अरे ऍक्च्युली पलती झाडच राहिले नाही, फक्त पलते कंटेनर आलेले आहेत असं आहे. फक्त आमच्या एरिया उरण एरियामध्ये आता नुसतं कंटेनर दिसतात, दुसरं काहीच दिसत नाही. झाडे सगळे
हा हा जो समोरचा तुम्ही एरिया बघताय ना आता, हा पूर्ण डोंगर होता आणि सध्या आम्ही ज्या रस्त्यावरून चाललोय ना हा हा रस्ताच पहिले नव्हता, म्हणजे हा पूर्ण डोंगराळ भाग होता आणि हे सगळं खोदून फोडून तोडून आता इकडे स्टेशन वगैरे बनवण्यात आलं.
हे बघा इकडे कंटेनर बघा आणि बाजूला बघा चांगलं <laughs> स्टेशन बनवलं आहे, गव्हाण स्टेशन. तिकडे लक्ष दे स्टेशनकडे जरासं लक्ष दे. गव्हाण स्टेशन
हा हा समोरचा आहे आपला गव्हाणचा स्टेशन, तो अजून सुरू नाही झालाय पण होईल लवकरच.
काय एक दिवसात होईल.
हे बघा खड्डे, बघा खड्डे खड्डे.
रस्त्यात खड्डे आहेत हो, खड्ड्यात रस्ते नाही, रस्त्यात खड्डे आहेत. जरा बघून घ्या खड्डे बघा आमच्या रस्त्यातले कसे आहे, रस्त्यात खड्डे.
गाडी आपली थार खूप छान हलते पण आम्हाला काय हे नाही, म्हणजे एक्सपिरियन्स येत नाही हलण्याचा, एवढी सुंदर आमची गाडी.
चालू पाणी पोटातलं पाणी नाही आलं, एवढी स्मूथ थार माझी गाडी चालते.
गणपती आणायला जाताना वशेणी गावामध्ये ब्रिज लागतो मागच्या साईडून आणि तिथला जो व्ह्यू आहे ना तो एकदम वर्थ it असतो, बघण्यासारखा असतो. त्यामध्ये जर पाऊस पडला ना तर अजूनच भारी. पण आता सगळीकडे इकडे शेतं वगैरे लागलीत. बॅक कॅमेरा करून दाखवतो तुम्हाला इथला व्ह्यू कसा आहे, मस्त वाटतं. अजून या साईडला गावं आहेत, आपल्या भेंडकळपर्यंत सिडको आलेली आहे, त्याच्या पुढे आलेली नाहीये, त्याच्यामुळे ही गावं अजून अस्तित्वात आहेत या साईडला.
नाही यो यो बघ किती मस्त वाटते, अतिशय सुंदर. हा बघ इकडे कसं झारपट कसं वाटते, एकदम सुंदर सुंदर.
झारपट बघा.
झाडी झाडी, काय ते डोंगर, काय ते झाडी, सगळं ओके ओके. आम्ही घेतले सगळ्यांचे करून खोके खोके.
हम्म. मागच्या टाइमला जेव्हा आम्ही गणपती बुक करायला आलो होतो तेव्हा ही सगळी खारफुटीनं तोडली होती आणि आता ती पुन्हा आली आहे. आणि इथं इथलं वातावरण आहे ना एक नंबर आहे, मजा येते. आणि त्याच्यामध्ये आमच्या मामाची कॉमेडी चालूच आहे मध्ये मध्ये.
थार गाडी आहे आपली, थार अतिशय सुंदर गाडी थार.
तेव्हा मच्छी विकायला बसले, तर मच्छी पकडतात बघ मस्त, चिंबोरी चिंबोरी.
चिंबोऱ्या खेकडे खेकडे.
जसं की तुम्हाला मी अगोदर बोललो होतो निघतानाच खूप सारे आपल्याला गर्दी मिळणार आहे. आमच्या समोर सुद्धा एक टेम्पो चाललाय आणि आज सगळेजण गणपती बाप्पा आणायला चाललेत. सुट्टीचा दिवस आहे आज त्याच्यामुळं. आणि आता आम्ही हा रविवार, आणि आता आम्ही दादर पाड्याला पोहोचलो, दादर गाव, दादर गाव.
गव्हर्नमेंटची सुट्टी आहे रविवार.
त्यातल्या त्यात सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे आज ऊन आहे, म्हणजे पाऊस नाही. आणि समोर गणपती आण आणलेला आहे बघा, तुम्हाला दाखवतो. गणपती त्यांनी ऍक्च्युली झाकून आणायला पाहिजे होता चेहऱ्यावर, पण त्यांनी तसाच आणला. आणि भरपूर गणपती आहेत त्याच्यामध्ये. आणि आज आणि आजचा दिवस म्हणजे खूप चांगला दिवस आहे आजचा. मला खूप फॅसिनेशन आहे गणपतीच्या बाबत, उत्सुकता असते मला सगळ्यात जास्त. आणि माझा मखर सुद्धा मी बनवायला घेणार आहे. ऍक्च्युली काल पिठोरी होती तर कालच मी टेबल वगैरे काढणार होतो, पण कसं झालं की झोपायलाच आम्हाला साडेबारा एक झाले, त्याच्यामुळे मग आम्ही नाही काढला टेबल. सो आज संध्याकाळी बघू, मला जर वेळ मिळाला तर नक्कीच मी मखराला सुरुवात करीन, कारण आपले गणपती आहेत दहा सप्टेंबरला. सो अजून अवकाश आहे, पण होईल डेकोरेशन.
पण जया पण जय बोल,
आणि आम्ही आता एंट्री मारलेली आहे कळव्यामध्ये, जो की पेण मधला सगळ्यात पहिला गाव गणपतींचा.
जय शिवराय.
आणि मित्रांनो आता ट्रॅफिकची सुरुवात झालेली आहे, म्हणजे गणपतीच्या गाड्या लागतात ना बाजूला, त्या लोकांचा खूप ते खूप लोक वेळ घेतात, त्याच्यामुळे मग आता ट्रॅफिक होत आहे. नाही
बाय, आम्ही देऊन यायला आलो.
आमची इको आहे ना थार, सो थारला सगळेजण थांबवत आहेत लेफ्टसाठी.
हे ना माग गाडी होती.
आम्ही खूप आता जागा दिलेली लोकांना समोरून जायला, तरी पण आता पुन्हा शी यार,
टेम्पो वाला
सेन्सच नाही, सेन्सच नाही गाड्या चालवायचा. कशा गाड्या, नुसती गर्दी.
नुसती गर्दी करायची.
आता त्याने टेम्पोवाल्याने मागे आणली असती, इतक्यातच ह्या लोकांनी सगळ्यांनी पुढे आणले गाडी. आता समोरून मागे घ्यायला लागेल त्याला. घेतली, बरं झालं. गणपतींच्या मूर्त्या बघा तिकडे कशा आहेत. आमचा आताच विषय चालू आहे तो की एवढ्या मोठ्या मूर्त्या आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे रूप दाखवतात गणपती बाप्पांचे, न्यायला पण कठीण. आणि हा मोठे गणपती असतात मान्य आहे, सगळ्या गोष्टी असतात, पण गणपतीला गणपतीचं रूप दिलं तर ते किती सुंदर वाटतं. जसा की गणपती सोजवळ गणपती असतो, पारंपरिक गणपतीची मूर्ती असते, त्या प्रकारे लोक यायला लागली रिव्हर्स आता. आणि आम्ही थांबलो तरी गाडी मागून जाते बघा.
अरे कशी बसल गाडी?
सांगता सांगतोय थांबा थांबा नाही, कारण पुढे खूप जास्त ट्रॅफिक आहे, खूप जास्तच, अति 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 ट्रॅफिक. आम्ही जेव्हा कारखान्याजवळ पोहोचलो तेव्हा थोडासा माईकचा प्रॉब्लेम झाला होता, म्हणून आवाज काय रेकॉर्ड होऊ शकला नाही आणि खूप ट्रॅफिकमधून आम्ही पोहोचलो होतो फायनली तिकडे. कारखान्यामधल्या जवळपास सर्वच मूर्ती नेल्या होत्या लोकांनी आणि काहीच मूर्ती शिल्लक राहिल्या होत्या आणि त्याच्यामध्ये आमच्या मूर्तीची फिनिशिंगसुद्धा झाली नव्हती. मी बोलल्याप्रमाणेच झालं की अगोदर ह्यांना कॉल करायला हवा होता आम्ही. कोणत्याही मूर्तीमध्ये जिवंतपणा आणण्यासाठी त्यामधील बारीक बारीक डिटेल्स खूप जास्त महत्त्वाचे असतात आणि त्यातील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे डोळ्यांची आखणी. मला तरी असं वाटतं की डोळ्यांच्या आखणीमध्ये देवाचं देवपण दडलेलं असतं आणि ती खरी गोष्ट आहे. प्रत्येक कारखान्याची एक विशिष्ट प्रकारची आखणी असते आणि मी ज्या कारखान्यातून घेतो त्या कारखान्याची आखणी अतिउत्तम आहे आणि या कारखान्याची सुद्धा खूप छान आखणी होती. मूर्तीचं राहिलेलं डिटेलिंगचं काम हळूहळू पूर्ण होत होतो एका बाजूला. आमची मूर्ती रेडी नाही आहे आणि हा बोलतोय की बोलतोय सकाळी फोन केलेला, काय पण म्हणजे खोटं बोलण्याची एक पद्धत. <laughs> आता मूर्तीला मूर्तीची पूर्ण फिनिशिंग बाकी आहे, उंदीर पण नाही झालं आहे आणि त्याच्यावर छोटे छोटे जे डिटेल्स आहेत ते पण नाही झालेत, अजून मूर्ती बाकी आहे. तर काय करायचं कळत नाही, करतायत ते त्यांनी करायला घेतले पण मूर्ती ओलीच असणार आहे जाईसपर्यंत. सो बघूया काय होतंय. आता मला पण लवकर जायचं आहे घरी आणि संध्याकाळ व्हायच्या आतमध्ये पोचायचं आहे. तोपर्यंत आपण कारखान्याची एक टूर घेऊया. कारखान्यामध्ये काय काय मूर्त्या आहेत, कशा कशा मूर्त्या आहेत ते बघूया. ऑलमोस्ट आम्ही जेव्हा आलो होतो तेव्हा पूर्ण भरला होता कारखाना, पण आता ऑलमोस्ट मूर्त्या गेलेल्या आहेत इकडनं. सो आता मी त्यांना सांगतोय बारीक बारीक जे डिटेल्स आहेत ते करायला पूर्ण, आणि मग आपण मूर्ती घेऊन जाऊया घरी.
सो गाईज, आता आम्ही इकडे वडापाव खायला सुरुवात करणार आहोत. सुरुवात म्हणजे भूक लागली मरणाची आणि गणपतीचं काम चालू आहे एका बाजूला.
गरमात.
योब योब योब
आरामात बोलतोय, आरामात तो विषय.
उलटा उलटा उलटा.
चटणी काय नाही.
मग चालू आहे रे, बघ ना कसं वडापाव खातो मी.
अरे तू आत्ता आलास.
मित्रांनो, आता गणपती आम्ही घेतलेला आहे आणि इकडंच सहा वाजलेत. चला, संध्याकाळचे सहा वाजलेत, गणपती बाप्पांना घेतले आम्ही गाडीमध्ये आणि चालू आता मामाच्या घरी. तर आम्ही जाणार घरी, माझ्या जाणार आहे. बोला गणपती बाप्पा मोरया, मूर्ती मोरया.
मोरया मंगलमूर्ती.
तू येईन मी उद्या परवा.
येईल उद्या, उद्या परवा येईल.
हे हान बाली बिली आणून ठेव. चला, बाय बाय बाय. मित्रांनो, मी घरी आलोय आणि गणपती आणला आम्ही. रात्रीचे साडेबारा वाजलेत आणि मी पण दोन तीन सॉन्ग शूट करून म्हणजे रेकॉर्ड करून आलोय आत्ताच. आणि आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच होतं. मामाकडे जाऊ शकलो नाही मी, त्याचं कारण म्हणजे मला इकडे यायचं होतं घरी. हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असणार तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपली व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आता गणपतींचे खूप छान छान ब्लॉग तुमच्या भेटीसाठी येणार आहेतच. सो तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकन आहे ते नक्की प्रेस करा, जेणेकरून जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन यूट्यूबला तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर येईल. टिल then भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.